अहो, खाऊन बघा की थोडंसं.
हा? काय?
गार्गीसाठी लाडू केलेत, ते उरलेले.
<laughs> ही बाई बघा, म्हणजे हिने अशी लाडू केली चांगले चांगले पोरीसाठी आणि नवऱ्याला हे असं खालचं हे हे खाय म्हणे, हे उरलं सुरलं ना.
तसं नाही हो, ते थंड झालेला लाडू बनला चालला त्याचा. गार्गी, लहान मुलांना खूप आवडतील असे खमंग लाडू बनवायचे आहेत. चला तर मग सुरू करूयात. मी घेतला आहे थोडासा गूळ आणि मुरमुरे. दोघांना पण आपण स्वच्छ करून घेऊयात. याला बनवणं अगदी सोपं आहे. कढईमध्ये थोडंसं तूप टाकायचं. तूप थोडंसं गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण गूळ मिक्स करून घेऊया. चांगल्या प्रकारे गूळ मिक्स करून घेतलेला आहे. याला थोडासा ब्राउनिश असा कलरही आलेला आहे. आणि आता मुरमुऱ्याचे लाडू थोडेसे रंगतीदार दिसण्यासाठी यात आपण मिक्स करूया थोडासा फूड कलर. आता याच्यात आपण मुरमुरे टाकूयात. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्याच्या नंतर हाताने मस्तपैकी आपण लाडू बनवूयात. बघा किती सोपं होतं ना. झाले तयार आमच्या गार्गीच्या आवडीचे murmura laddu. तर तुम्ही पाहू शकता, सुंदर असे मुरमुऱ्याचे खमंग लाडू बनलेले आहेत. हे लाडू माझ्या गार्गीला तर खूप जास्त आवडतात. तुम्ही तुमच्या बाळासाठी हे असे मुरमुऱ्याचे लाडू ट्राय करू शकता. आणि बाळ म्हटल्याच्या नंतर त्याला मुरमुरे तर नक्कीच आवडतात, पण मुरमुऱ्यासोबत गूळ खायला हे बाळाला मात्र नाही आवडत हं. त्यामुळे मी ट्राय केलेले आहेत हे मुरमुरा आणि गूळ मिक्स केलेले खमंग असे लाडू. आणि गूळ आपल्या बाळासाठी हेल्दी असतं, त्यामुळे बाळाचं रक्तही वाढतं. त्यामुळे मी हे सुंदर असे लाडू बनवलेले आहेत. तर एक वेळेस तुम्ही हे लाडू नक्की ट्राय करून पहा. तर आता मी जात आहे माझ्या गार्गीकडे, पाहूया गार्गीची रिएक्शन. हे लड्डू गार्गीला खूप आवडतात. गार्गीना हे murmura laddu खूप आवडीने खाते. तुम्हीही तुमच्या बाळासाठी हे मुरमुरा लड्डूची रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्या बाळाला murmura laddu आवडला का नाही ते.